अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता आषाढ महिना <coughs> सुरू झालेला आहे. 26 जून 2025 ते 24 जुलै 2025 पर्यंत आषाढ महिना आहे. आता मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. आषाढ महिन्यामध्ये सगळीकडे हिरवळ असते आणि खरं तर आषाढ महिन्यापासूनच सणवार सुरू होता. आता ह्या आषाढ महिन्याचं एक आपलं असं वैशिष्ट्य आहे, त्याच्याबद्दलचीच आपण माहिती घेणार आहोत. आणि या आषाढ महिन्यामध्ये काय सेवा आहे ज्या तुम्हाला चुकवायच्या नाही आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ महिना ह्या प्रत्येक दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तीन कारणांसाठी आषाढ महिना ओळखला जातो. तर पहिलं आहे आषाढी अमावस्या, जे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. दुसरा आहे गुरुपौर्णिमा आणि तिसरा आहे दिव्यांची आवस म्हणजेच आषाढी अमावस्या. आता हे तीन महत्त्वाचे सण ह्या महिन्यात आलेले आहे. आषाढ महिना म्हटलं तर सगळीकडे हिरवळ असते, सगळ्या प्रकारांच्या झाडांची लगबग सुरू असते, वाढ सुरू असते आणि अर्थात शेतकरी सुद्धा पावसाची प्रतीक्षा करत असतो आणि आजकाल तर खूप लवकर असा पाऊस पडल्यामुळे सगळीकडेच हिरवळ निर्माण झालेली आहे. आता या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीचा मानपान पण करायचा असतो. बऱ्याच गावात बऱ्याच प्रकारात केला जातो. पण आता आपल्याला माहिती आहे की म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी आषाढी एकादशी ती ह्याच महिन्यात असते. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायातले अनेक लोक भक्तिभावाने वेडे झालेले असतात आणि आपल्या विठुरायांच्या दर्शनासाठी ते निघालेले असतात. टाळ मृदुंगाचा जयघोष झालेला असतो आणि सगळ्यांची नजर असते ते पंढरपूरला जाण्यासाठी. आपणही बघत आहोत, बातम्यांमध्ये बघत आहोत की आता पंढरीची यात्रा सुरू झाली आहे आणि प्रत्येक भक्ताला ओढ लागलेली आहे ते आषाढी एकादशीला जाऊन विठुरायाचं दर्शन घेण्याची. आणि आषाढी एकादशीला पंढरपूरच्या कळसाचं दर्शन घेतलं किंवा पंढरपूरला तुमचे पाय जरी लागले तरी सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आता आषाढी एकादशीला महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण राज्यातले ज्या लोकांची ओढ लागते ती विठुरायाच्या दर्शनासाठी. <clears throat> तर आता ह्या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही आहे त्याच्या आधी एक गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीचा मान सन्मान सुद्धा करायचा असतो. आता बघा, आपण फक्त चैत्र पौर्णिमा, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र ह्याच वेळेस आपण आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करत असतो. पण खरं तर आषाढ महिन्यात सुद्धा बरेच लोक आपल्या मूळ पीठावर जातात, आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुळांचा उद्धार करणारी आई भगवतीच्या चरणी सगळे जण नतमस्तक होतात. आता ह्या आषाढी एकादशीला किंवा ह्या आषाढी एकादशीच्या संपूर्ण आषाढी पौर्णिमेला असो किंवा अगदी महिनाभरात तुम्ही नक्कीच तुमच्या मूळ पीठावर जाऊन दर्शन घेऊ शकता. आता बऱ्याच गावात आषाढ महिन्यात नैवेद्य पण <clears throat> दाखवल्या जातो. आपल्या ज्या गावाची जी ग्रामदैवत आहे किंवा काही ठिकाणी साती आसरांना सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ना ती तुम्ही करू शकता. आता बघा, ह्या आषाढ महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाऊन आई भगवतीची ओटी भरावी. जो पद्धतीने काही मान सन्मान असतो, प्रत्येक समाजामध्ये मान सन्मान हा वेगवेगळा असतो. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो, मग ती वरण भात आहे, मेथीची भाजी आहे, गोडपुरी आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विभागात वेगवेगळं असं असतं की काही ठिकाणी असतं की फक्त खारा नैवेद्य जो मांसाहाराचा नैवेद्य केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गोडाचा नैवेद्य केला जातो. ज्यांच्याकडे जी पद्धत आहे त्यांनी तीच फॉलो करावी. आता हे आहे ज्यांना बघा आपण आता सुट्ट्यांमध्ये आपण आपल्या कुळदेवीला जाऊन आलो आहे, पण त्यांच्या सवाष्णी जेव घालायच्या बाकी आहे. मग कोणी एक घालतं, कोणी 5 घालतं, कोणी 7 घालतं. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. पण जर तुम्ही आषाढ महिन्यात शक्य असेल तर एक तरी सवाष्णी आवर्जून जेव घालावी आपल्या कुळदेवीच्या नावाने. खूप चांगलं. आणि मुळात तर कुळदेवीसाठी करतो तर ती आपल्याला भरभरून देत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. म्हणून अगदी ह्या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सवाष्णी तुम्ही जेव घालायची असते. आता ह्या आषाढ महिन्यामध्ये खरं तर चातुर्मास आषाढ नंतरच सुरू होतो. 6 जुलैला चातुर्मासाची सुरुवात होते. म्हणजेच आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. आता ह्या चातुर्मासामध्ये आपल्याला व्रतवैकल्य करायचे असतात, खूप जास्त सेवा करायची असते आणि आपल्यामध्ये पण सात्विकता राहावी म्हणून काही नियमांचं पालन करायचं असतं. आता ह्या आषाढ महिन्यामध्ये आवर्जून तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. बघा, आषाढ महिन्यामध्ये हा जो महिना आहे ना हा संपूर्ण विठुरायाला आणि आपल्या भगवान विष्णू जे जगाचे चालक मालक पालक आहे त्यांच्यासाठी हा महिना समर्पित असतो. म्हणून आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त पांडुरंगाची सेवा करायची, नाहीतर भगवान विष्णूंची जे तुम्हाला आवडतं ती तुम्ही सेवा करू शकता. नक्कीच ह्या आषाढ महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज एक वेळा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं किंवा जे व्यंकटेश स्तोत्रम आहे कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही पठण करू शकता ह्या आषाढ महिन्यामध्येच. नक्कीच खूप चांगला अनुभव, कारण ते जगाचे चालक मालक पालक आहे, ते संपूर्ण जग चालवतात, तर ते तुमची आणि माझ्या अडचणी का सॉल्व्ह नाही करणार किंवा का त्याच्यातून आपल्याला मार्ग नाही दाखवणार. नक्कीच ह्या आषाढ महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची जी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ती तुम्ही आवर्जून करावी. नाहीतर रोज एक माळ किंवा 11 वेळा 51 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. पण जर तुम्ही रोज विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्रमचं एक वेळा 3 वेळा जर तुम्ही पठण केलं तर बघा आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहे, संकट आहे, त्या हळूहळू कमी होण्यास मदत होईल. आषाढ महिन्यामध्ये तुळशीला जल अर्पण करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. तुळशीची पूजा करणंही महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीची सेवा अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत सुद्धा केलं जातं आणि तुळशीचं अर्चन हे सुद्धा व्रत केलं जातं. ज्यांना ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांनी ह्या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तुळशीपत्र तरी भगवान श्रीहरी विष्णू असो किंवा पांडुरंग असो किंवा बाळकृष्ण असो त्यांना तरी आवर्जून अर्पण करावं. खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आषाढ महिन्यामध्ये झाडं तुम्ही लावू शकता, तुळस तुम्ही नक्कीच लावू शकता, पण लक्षात घ्या ह्या आषाढ महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळस तोडायची नाही किंवा किंबहुना स्त्रिया कधीही तुळस तोडू नये. आणि जेव्हा आपल्याला कुठल्या कार्यासाठी तुळस तोडायची असते तर आधी तुळशीला विनंती करायची असते की हे तुळशी माता, मी ह्या या कार्यासाठी तुझं एक पान मी तोडत आहे अशी विनंती करायची असते. आणि नंतर तुम्ही ते तुळशीचं पान तोडून भगवान श्रीहरी विष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल आवर्जून ह्या आषाढ महिन्यामध्ये एक तरी तुळशीपत्र तुम्ही अर्पण करा. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात चिरकाल वास करते. तिला कधीही बोलवावं लागत नाही, कारण तिला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. आणि जो कोणी श्रीहरी विष्णूंची सेवा करत असतो, ज्यांना त्यांच्या भक्तीचं वेड लागलेलं असतं, त्यांचं आयुष्य नक्कीच बदलतं. म्हणून ज्यांना जेवढं शक्य होईल त्यांनी तेवढं करावं. जसं तुम्हाला मी सांगितलं की प्रत्येक समाजामध्ये देवीचं मानपान करणं किंवा जर अगदी तुम्हाला मूळ पीठावर जाऊन शक्य नाही आहे देवीची सेवा करणं, उपासना करणं, तर नक्कीच तुमच्या घराजवळ तुमच्या गावात जर तुमच्या कुळदेवीचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन देवीची ओटी भरा, देवीचं मानपान करा. आणि मेन म्हणजे आता मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये आपण कोणी साथी आसरांची सेवा करतं तर आपल्या गावाचं जे काही ग्रामदैवत आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो, म्हसोबाचं मानपान केला जातो. म्हणूनच म्हसोबाच्या मानपानासाठी काही ठिकाणी खारा नैवेद्य केला जातो किंवा लोकांना ते भोजन दिल्या जातो. प्रत्येकाची ती श्रद्धा आहे, ती चुकीची आहे, वाईट किंवा ते चुकीचं आहे, वाईट आहे असं बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. तर ते म्हणजे प्रत्येकाला एक असतं, ती एक प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते आणि आपण ती थांबवू शकत नाही किंवा ती चुकीची आहे असंही आपण म्हणू शकत नाही. मग तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करा. आणि नक्कीच म्हसोबाला एक नारळ अर्पण करायचं असतं, नारळ फोडायचं असतं. आणि खरं तर दर अमावस्येला म्हसोबा महाराजांना त्यांचा मानपान करायचा असतो, त्यांना सुद्धा एक नारळ तुम्हाला फोडायचा असतो. आता ताई आमच्या गावाजवळ म्हसोबाचं मंदिर नाही आहे, मग त्यांनी काय करावं, तर ते मी तुम्हाला आषाढी अमावस्येला नक्कीच सांगेल. पण ह्या आषाढी महिन्यामध्ये आपल्याला आवर्जून ह्या गोष्टी करायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. मग अगदी तुम्ही रोज पांडुरंगाची सेवा करू शकता. पांडुरंग काय, भगवान श्रीहरी विष्णू काय किंवा बाळकृष्ण काय, श्री स्वामी समर्थ महाराज काय, सगळे एकच रूप आहे. पण तरी सुद्धा अगदी तुम्ही कामात, मग तुम्ही आता ताई तुळस सकाळी अर्पण करायची का संध्याकाळी, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही तुळस अर्पण करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं आषाढ महिना अतिशय पवित्र आहे. तर ह्या महिन्यात कृपया मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करावं. तामसिक वृत्तीचं अन्न ग्रहण करू नये. खरं तर चातुर्मासामध्ये बरेच लोक कांदा लसूण चं वर्ज्य करतात. संपूर्ण कांदा म्हणजे संपूर्ण चातुर्मास ते कांदा लसूण खात नाही आणि ह्या महिन्यातही हलकं खावं. मांसाहार होणार नाही, मद्यपान धूम्रपान होणार नाही. आणि बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की आषाढ महिन्यामध्ये किंबहुना ह्या चातुर्मास सुरू झाल्यावर ब्रह्मचर्याचं पालन करावं. ज्याला जसं जमेल त्याचं ते करावं. आता ब्रह्मचर्याचं पालन करावं असं म्हणता, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता, बाकी तुमची इच्छा. पण हो, मांसाहार कमीत कमी बंद करावा किंवा आता म्हणजे आषाढ पासून ते दिवाळीपर्यंत किंबहुना तो कायमचा बंद करावा. पण प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे आणि आपण असं की ताई आम्ही खात नाही, मग आमच्या घरच्यांना खाऊन घातलं तर चालेल का, किंवा ते ऐकणार नाही आहे. तर महिलांच्या पण काही मजबुरी असतात, मी समजू शकते, पण कमीत कमी तुम्ही सेवा करणार आहात, कारण आता खूप सुंदर सुंदर सेवा तुमच्याकडनं महाराज करून घेणार आहे. तर नक्कीच तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा आणि घरातही होणार नाही याची काळजी घ्यावी. पण अगदी जर घरातले ऐकणारे नसेल तर आता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता मग मी तुम्हाला सांगेल की त्यांना खायचं त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही तरी मांसाहार आषाढ, श्रावण, भाद्रपद जे काही महिने सुरू होणार आहे त्याच्यात तरी तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा. आणि श्रावणात वर्ज्यच असतो. आता याचं कारण जर तुम्ही सायंटिफिकली बघायला गेलं ना तर बघा, पाऊस सुरू झालेला असतो, प्रत्येकाच्या शरीराची जी पचनक्रिया आहे ती मंदावलेली असते. म्हणून तर आषाढ महिन्यांना नंतर आपण उपवास करत असतो, उपवास करतो आणि ते तेवढं डबल खातो, तर हे चुकीचं आहे. आपल्या शरीराला सुद्धा याची गरज असते. थोडंसं सात्विक भोजन खावं, थोडंसं हलकं फुलकं खावं की जेणेकरून आपल्यालाही त्रास होणार नाही. नाहीतर मग पचनक्रिया आपली मंदावलेली असते, कारण वातावरणात थंडावा निर्माण झालेला असतो. तुम्ही बघायला गेलं तर वातावरण खूप आता खराब झालेलं आहे. तर आपणही आपल्या शरीराच्या काळजीसाठी तरी आवर्जून करावं. आता काही ठिकाणी असं म्हणतात की नवीन कपडे खरेदी पण करू नये, पण ज्याचा त्याचा भाव आहे, ज्याने त्याने ते पाळावं. आता हे चुकीचं आहे, बरोबर आहे माहिती नाही, पण ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या तरी करावं. घरात भांडण होणार नाही, घरात कटकट होणार नाही याची काळजी प्रत्येक स्वामी भक्ताने घेतली पाहिजे. आणि खरं तर आता हे मंगळाचं वर्ष आहे, बऱ्याच गोष्टी आपण ऐकत असतो, पण मी तुम्हाला एकच सांगेल, महाराजांची नित्यसेवा करावी, हनुमान चालीसा पठण करावं, डोकं शांत ठेवावं, मन शांत ठेवावं. कोणीतरी तुम्हाला वाईट बोललं किंवा जर कोणीतरी तुमचं वाईट चिंतन केलं आहे तर महाराज करता करवित आहे, आपल्या केसाला पण धक्का लागणार नाही याची म्हणजे काळजी महाराज घेतच असतात. पण तुम्ही पण शांत राहणं, कोणाला वाईट बोलणार नाही, कोणीतरी वाईट बोललं आहे, कारण आत्ताची जी परिस्थिती आहे तर आपलं मानसिक संतुलन, आपलं शारीरिक आर्थिक मानसिक संतुलन थोडंसं खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपणच आपली काळजी घ्यावी आणि महाराजांचं नामस्मरण करावं, ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न करावा. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.